हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सर्व? सर्व मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. मी सुद्धा मजेत आहे. आणि आज मला तुमच्यासोबत हेअर ट्रीटमेंट बद्दल थोडं बोलायचं होतं, कारण मी ना 2 वर्षाआधी हेअर ट्रीटमेंट केली होती, म्हणजे परमनंट स्ट्रेटनिंग केलेली होती. तर माझे केस इतके डॅमेज झालेले होते की काहीच सांगू तुम्हाला, कारण आत्ता माझे केस जे आहेत त्याच्या अर्धेही आता माझे केस राहिलेले नाही आहे. तर तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर तुमच्यासोबत मी हे माझे फोटो शेअर केलेले आहे. तर बघा, आधी माझे केस असे होते आणि खरंच इतके छान होते की कोणीही माझ्या केसाला बघत होते तर पाहतच राहत होते. तर आता ही रेमेडी मी बरेच दिवस म्हणजे 5-6 महिने झाले यूज करत आहे. तर खरंच मला याने खूप छान रिझल्ट आलेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बघा, आता मी इथे पाणी ठेवलेलं आहे गॅसवरती आणि त्याच्यावर मध्ये मी आता ही मेथी आणि जवस आणि थोडेसे तांदूळ असं सगळं याचं मी एक स्पा क्रीम तयार करून घेत असते. त्याने खरंच इतका छान रिझल्ट येतो आणि जे आपलं कंडिशनरचं काम आहे ते आणि कंडिशनरचं काम होतं. आणि आता जेव्हापासून मी हे सगळं झाल्यानंतर बघा, आता हे सर्व मी गाळून घेतलेलं आहे एका कटोरीमध्ये आणि आता याला मी एका बॉटलमध्ये ट्रान्सफर करणार. आणि मग छान असं तेल, त्याच्यामध्ये थोडंसं खोबऱ्याचं तेल टाका आणि त्याच्यानंतर मग केसावरती अप्लाय करा आणि 1 तास तुम्ही ठेवा आणि त्यानंतर मग हेअर वॉश करून घ्या. खरंच खूप छान रिझल्ट येतो आणि मलासुद्धा आलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे आणि हेअर ट्रीटमेंटचे नुकसानसुद्धा तुम्हाला सांगत आहे. चला असो, आता दुपारचा स्वयंपाक, माझे हेअर वॉश वगैरे झालेले आहे आणि आता केस ओलेच होते, तर चला म्हटलं आता दुपारचा स्वयंपाक वगैरे करून घ्यावं. तर मग आज होती आलूची भाजी आणि डाळ भाजी, 2 भाज्या होत्या आज. तर डाळ भाजी मुलं खात नाही आणि मलाही तितकी आवडत नाही, त्यामुळे मग मी आता आलू छान त्याची साल काढून घेतली आणि छान असं कट केलं. आणि हा चाकू मला अजिबात आवडत नाही, तर माझा हाच चाकू फेवरेट असतो. तर तो दिसायला जरी चांगला नसेल पण त्याचे गुण चांगले आहेत म्हणून मी तोच वापरते. आणि बघा, आता सगळं कटिंग करून घेतलेलं आहे मी, भाजीचं साहित्य सगळं तयार करून घेतलं आहे आणि आलूसुद्धा पाण्यामध्ये टाकून ठेवले आहे काळे नको व्हायला म्हणून. आणि आता दोन्ही भाज्या एकच साथ मी फोडणी देणार होती. एका साईडला मी कणिक तर मळून ठेवलेलंच होतं आधीच, आंघोळ झाल्या झाल्यास मी कणिक वगैरे मळून ठेवलं होतं. आणि बघा, आता इथे दोन्ही भाज्याला एकसोबतच फोडणी देत आहे. तर आता आलूच्या भाजीमध्ये मी जास्त काही टाकलेलं नाही आहे कारण मुलांना आवडत नाही म्हणून मग त्याच्यामध्ये हिरवी मिरची, कांदा, लसण बस एवढंच टाकलेलं आहे. तर टमाटर वगैरे नाही टाकलेलं आहे कारण मुलांना आवडत नाही. तर ही भाजी मुलांसाठीच होती म्हणून मग मी थोडीशी अशाच पद्धतीने केली आहे. त्यानंतर मग इकडे डाळ भाजी फ्राय करून घेतली, डाळ भाजीला फ्राय केलं आणि यांना डाळ भाजी खूप जास्त आवडते, म्हणजे यांना रोजही दिली तरी त्यांना खूप जास्त आवडते आणि मला नाही आवडत. ज्या दिवशी आमच्याकडे डाळ भाजी असते त्या दिवशी मग डाळ भाजी व्यतिरिक्त आणखी 1-2 भाज्या बनतातच, अंडा भुर्जी वगैरे किंवा काही असं बनतं.
तर आज म्हटलं आता रोज रोज अंडा भुर्जी खाणंही चांगलं नाही आहे, कारण मुलं इतक्यात अंडा भुर्जीच जास्त मागत होते, म्हणून म्हटलं आज आलू बनवायचे. तर छान झाली होती भाजी, टेस्टी झाली होती. तर मी आधीच ठरवलं होतं की छान होईल तेव्हाच मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर खरंच खूप छान झाली होती. मग त्यानंतर त्याच्यामध्ये भरभरून असा कोथिंबीर टाकला. आता कसं स्वस्त असल्यामुळे भरपूर मिळतो, तर छान कोथिंबीरनं त्याला आणि त्यानंतर मग पोळ्या बनवायला घेतल्या. कणिक आधीच मळून ठेवली होती, त्यामुळे मग एकदम फास्टमध्ये होऊन जातं सगळं. आणि तीन बर्नर असल्यामुळे मग लवकरच होऊन जातं. एका साईडला दोन भाज्या झाल्या आणि पोळ्या बनवल्या आणि त्यानंतर मग एक भाजी झाल्यानंतर लगेच मग दुसऱ्या साईडला मग मी भाताचा कुकर लावून घेतला. तर आज माहिती नाही काय झालं, तर मग सकाळी पण मी मुलांसाठी कणिक मळलं होतं आणि त्यानंतर मग मी लगेच कणिक मळून घेतलं. तर आज माझ्या लक्षात राहिलं नाही तेवढं की कणिक खूप जास्त मळल्या गेलेलं आहे आणि पोळ्या पण भरपूर झालेल्या होत्या. तर चला म्हटलं, तर तुमच्यासोबत हे हॉटपॉट शेअर करायचा होता मला. तर आता मी हा हॉटपॉट घेतलेला आहे. तर प्राईस जास्त नाही आहे याची, बजेटमध्येच आहे. तुम्हाला जर याची लिंक हवी असेल तर कमेंट करा, तुम्हाला लिंक देईल. आणि बघा आता मी त्याला यूज केलेलं नाही आहे अजूनपर्यंत, तर आता एक दोन दिवसात त्याचा यूज करेल. त्यानंतर बघा आता भाजी पण झालेली आहे आणि आलूची पण झालेली आहे आणि डाळ भाजी पण झालेली आहे. तर ते मी मगाशी जसं म्हटलं तुम्हाला की कणिक आज खूप जास्त झालेलं होतं. तर बघा आता एवढं जास्त झालेलं होतं. तर असं जेव्हाही कधी कणिक जास्त होतं तेव्हा मग मी त्याचा ना छान असा रोडगा बनवते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, काहीतरी वेगळं आहे आणि खायला इतकं छान लागतं. आणि वरणासोबत किंवा मग डाळभाजीसोबत खूप छान लागतो, किंवा मग आपण तसाही खाऊ शकतो. आणि लहान मुलं जे राहतात त्यांना पोळी वगैरे नाही आवडली एखाद्या वेळेस, तर मग त्यांना जर हा असा रोडगा करून दिला तर ते खूप आवडीने खातात. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बघा आता याच्यात मी अशा छान अशा लेअर पाडून घेतलेल्या आहे आणि लेअर पाडल्यानंतर त्याला असा गोल गोल राऊंड राऊंडमध्ये तेल टाकून थोडासा असा फिरवून घेतलेला आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, कारण आपण कणकीमध्ये खूप कमी मीठ टाकतो ना, तर मग ह्या जर आपल्याला तसाच खायचा असेल तर आपण तसाही खाऊ शकतो. तर मी नेहमी बनवते, जेव्हाही कधी कणिक जास्त झालं, जेव्हा कधी कणिक जास्त झालं तेव्हा मी नेहमी करते. तर आज अशा पद्धतीने बनवून घेतलेला आहे. थोडंसं असं पतली लेअर करून घ्या त्याची आणि त्याच्यानंतर मग तवा गरमच आहे, कारण आता मी आता जस्ट पोळ्या केलेल्या आहे. आणि थोडंसं त्याच्यावरती तेल लावा आणि मग तव्यावरती ते टाकून द्या आणि थोडा त्याला पातळ करा, कारण मग तो थोडा जाडसर राहतो, तर मग लवकर होणार नाही, म्हणून मग त्याला थोडं पातळ लेअर द्या आणि मग त्याने छान होतो. तर बघा आता बरंच कणिक जास्त झालेलं होतं, आता तुम्हाला दिसतही असेल इथे, पण काही नाही, हे वेस्ट गेलं नाही. खरंच आम्ही सर्वांनी इतक्या आवडीनं खाल्लं आणि स्पेशली माहीत आहे यांना राहिलासुद्धा नाही, मुलांनीच खाल्लं आवडीने. ते मग त्याच्यावरतीसुद्धा तुम्ही तेल लावा. आणि हे रेसिपी तुमच्यासोबत याच्यासाठी शेअर करत आहे कारण आम्ही स्वतः हे नेहमी करतो आणि खातो आणि काहीच वेस्ट जात नाही, म्हणून मग तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर बघा आता कसं आतमधून कच्चा नाही राहायला नको, म्हणून मग आता मी चाकून याला 4-5 छेद पाडून घेतलेले आहे आणि ते छेदामध्ये आता मी तेल टाकणार आहे. त्याच्यामध्ये टाकलं तर पूर्ण अंदरपर्यंत ते तेल जातं आणि ते वाफेने आतमधून सुद्धा तो कच्चा राहत नाही. तर मग अशा पद्धतीने काहीतरी होतो. आणि आता तुम्ही म्हणाल की कशाला उगीच एवढा मोठा रोडगा बनवला, तर असं काही नाही आहे, एखाद्या वेळेस चालून जातं. तर आम्ही नेहमी बनवतो, पण आज थोडा मोठा झाला माझा, नेहमी याच्यापेक्षा छोटा राहतो. तर बघा आता वरची लेअर त्याची जडली तरी चालेल, कारण वरची लेअर जडली तरी आतमधून असा मस्तपैकी खमंग होऊन जातो तो. आणि बघा आता त्याच्या किती साऱ्या लेअर पडलेल्या आहे आणि आतमधून सुद्धा छान असा वाफला गेलेला आहे. तर फायनली बघा आता मी तुम्हाला कट करून दाखवलेला आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करून द्या. तर अशीच माझे व्हिडिओ जर तुम्हाला थोडेही आवडत असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा की काही चुकत असेल तर सांगा कमेंट करून. आणि मी गार्डनिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे याच्यानंतर, आणि मी माझ्या झाडांना कोणतं खत देते ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय.